वंचितच्या anjali ambedkar यांनी काँग्रेसचा जो टोला लगावलाय त्या संदर्भातली, काँग्रेस ज्या नेत्यांना आघाडी चर्चेची जबाबदारी देतं ते भाजपात जातात असा टोला लगावलेला आहे. आम्ही आघाडीची बोलणी करायची तरी कोणत्या नेत्यांशी हा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. काँग्रेसनं 2019 मध्ये विखे पाटलांना वंचितशी चर्चेसाठी नेमलं, ते भाजपात गेले. अशोक चव्हाणांना 2024 मध्ये आघाडी चर्चेसाठी नेमलं, ते सुद्धा भाजपात जाण्याच्या बातम्या येत आहेत. अशोक चव्हाणांना काँग्रेसनं महाविकास आघाडीत सुद्धा काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणून नियुक्त केलं होतं. प्रिय काँग्रेस, कुणाशी बोलावं, तुमचे नेमलेले नेते भाजपकडे झुकतायत असं म्हटलेलं आहे. प्रतिनिधी पवन गवई यांच्याशी या संदर्भात आपण बोलूया. पवन, काय नेमकं म्हणणं आहे वंचितचं या सगळ्या संदर्भातलं काँग्रेस बाबतीत?
विधी मुळात महाविकास आघाडीमध्ये काही छोटे घटक पक्ष एकत्रित येऊन आघाडी करण्याच्या दृष्टिकोनातून बोलणी सुरू आहे. यामध्ये महत्त्वाचा पक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडीकडे बघितले जाते आणि वंचित बहुजन आघाडीच्या आत म्हणजे महाविकास आघाडीला सहभागी करून घेण्यासाठी काही दोन नेत्यांच्या म्हणजे बाळासाहेब थोरात असो की अशोक चव्हाण असो, या दोन नेत्यांच्या नियुक्त्या हे महाविकास आघाडीकडून आणि काँग्रेसच्या हायकमांडकडून करण्यात आल्या होत्या. मात्र अशोक चव्हाण यांनी कालच काँग्रेसच्या सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिल्यामुळे आता वंचित बहुजन आघाडीशी चर्चा कोण करणार यावर वंचित बहुजन आघाडीचे नेते prakash ambedkar यांच्या पत्नी अंजलीताई आंबेडकर यांनी काँग्रेसला एक्सपोज करत हा टोला दिलेला आहे की आणि त्यांनी संदर्भही 2019चा दिला की 2019 मध्ये ज्यावेळेस काँग्रेसशी आमची बोलणी चर्चेसाठी नेमलं होतं तेव्हा राधाकृष्ण विखे पाटलांना नेमलं होतं आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी काँग्रेसमधून भाजपात प्रवेश केला.
जी जी
याचा संदर्भ देऊन त्यांनी अशोक चव्हाणांच्या या राजीनाम्याच्या संदर्भातला उल्लेख करत काँग्रेसला चांगलाच टोला लगावला आणि त्यांनी हेही म्हटलं की बाबा आता अशोक चव्हाण यांना तुम्ही नेमलं होतं तर आता आम्ही आघाडीची बोलणी नेमकी कोणत्या नेत्याशी करा आता.
अगदी
आणि त्याच्यात हा मसुदा समितीच्या अध्यक्ष मसुदा समितीचे जे प्रमुख पृथ्वीराज चव्हाण केले होते त्यावरही वंचितने प्रश्न उपस्थित केले होते. एकंदरीत महाविकास आघाडीतल्या जे मोठे नेते आहेत म्हणजे काँग्रेस वगैरे, ते या काँग्रेसचे जे मुख्य नेते चर्चेसाठी नेमले जातात हे दुसऱ्या पक्षात प्रवेश.
निश्चित अगदी. आणि आता येत्या काळात नेमकं कुठल्या नेत्यांवर ही जबाबदारी पडते आणि त्या संदर्भात पुन्हा अशाच पद्धतीचं चित्र उभं राहतंय का हे बघणं महत्त्वाचं असेल. पवन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.